हेरे येथील रमाकांत गावडे तडीपार. सार्वजनिक शांतता भंग आणि दहशतवादाच्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर कठोर कारवाई. उपविभागीय दंडाधिकारी गडहिंग्लज यांच्या आदेशानुसार तडीपारीची अंमलबजावणी.
चंदगड तालुक्यातील हेरे येथे राहणाऱ्या रमाकांत लक्ष्मण गावडे वय त्रेचाळीस यांच्यावर सार्वजनिक शांतता भंग करणे, दहशत पसरवणे, सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, अधिकारी कर्मचाऱ्यांना दमदाटी व शिवीगाळ करणे तसेच मारहाण करण्याचे गंभीर गुन्हे दाखल असल्यामुळे तडीपारीची कठोर कारवाई करण्यात आली आहे. गावडे यांच्या वागणुकीमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण होत असून शांतता आणि कायदा सुव्यवस्थेला सतत धोका पोहोचवत असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. या सर्व प्रकरणाचा सविस्तर आढावा घेतल्यानंतर उपविभागीय दंडाधिकारी गडहिंग्लज यांनी त्यांच्यावर एक वर्षासाठी तडीपारीची मंजुरी दिली. या आदेशानुसार चंदगड पोलिसांनी गावडेला ताब्यात घेऊन तडीपारीची नोटीस बजावत तालुक्याबाहेर हद्दपार केले. या कारवाईनंतर स्थानिक नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त केला जात असून चंदगड पोलिसांकडून अशा गुन्हेगारी प्रवृत्तीवर पुढेही कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.